Good morning student. Last इयरला पण अगदी जे आपले सर आहेत मनास प्रतिम सरांनी पण रिझल्टसाठी टाइम्स ऑफ इंडियामधून सांगण्यात जे आले होते की रिझल्टबद्दल, तर करेक्ट त्याच दिवशी रिझल्ट डिक्लेअर झाला होता. आणि दिस इयरला पण त्यांचे म्हणणे आहे की टाइम्स ऑफ इंडियामधून ते सांगत आहेत की hearing a source based information, result likely on weekend. तर विद्यार्थी मित्रांनो, सॅटर्डे संडेपर्यंत रिझल्ट येऊ शकतो. म्हणजेच त्यांनी सांगितल्याप्रमाणे दिस इयरला पण त्याच वेळेप्रमाणे रिझल्ट येऊ शकतो असं हे त्यांचं म्हणणं आहे. आणि आपले हे जे प्रतिम सर आहेत, हे इंडियन एज्युकेशनमध्ये त्यांचा इम्पॉर्टन्स रोल प्ले ते करतात. त्यामुळे ते ज्यांनी दोन हजार चोवीसमध्ये पण रिझल्टबद्दल सांगितलं होतं, त्याच दिवशी बरोबर रिझल्ट डिक्लेअर झालेला होता. आणि दिस इयरला पण दोन हजार पंचवीसमध्ये पण ते अगदी सांगत आहेत की सॅटर्डे संडेपर्यंत रिझल्ट येण्याची शक्यता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी असे नवीन युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.